नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या. एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली. गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा. गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी, गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी. साडीच्या पदरी रुपाया भाऊ माझा शिपाया, साडीच्या पदरी रुपाया भाऊ माझा शिपाया. शिपायान केली बायलू नाकी मोती ल्यायलू, शिपायान केली बायलू नाकी मोती ल्यायलू. नाकीच मोती कुणाचं बाळ माझं गुणाचं, नाकीच मोती कुणाचं बाळ माझं गुणाचं. कडीवर घेऊ की खांद्यावर घेऊ सागर किनारी खेळायला लावू, कडीवर घेऊ की खांद्यावर घेऊ सागर किनारी खेळायला लावू. असा सागर भ्यायला फुलं वेचून पळाला, असा सागर भ्यायला फुलं वेचून पळायला. नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, चंदनाच्या टिकुल्या.